ती कबुतराची गोष्ट आहे ना, की राजाने सांगितलं की दोघाही राजपुत्रांना सांगितलं की हे राज्य द्यायचंय मला तुम्हाला, तर तुम्ही दोघंही जा, हे कबूतर घेऊन जा आणि जंगलात अशा ठिकाणी जा जिथे तुम्हाला कोणी बघत नाहीये आणि काही नाही, आणि तिथे त्याला मारा आणि मला घेऊन या दाखवायला, म्हणजे तुमचं शौर्य मला दिसेल. दोघंही गेले. एकानी साधारण अर्ध्या तासात परत आला आणि तो म्हणला, मी इतक्या जंगलात गेलो की सूर्यप्रकाश पण येत नव्हता आणि एवढ्या जंगलात जाऊन मी त्याला मारलंय आणि हे बघा मी आणलंय. दुसरा जवळजवळ 2 तासांनी आला, सगळे चकित आणि कबूतर तसंच हातात. राजा म्हणला, अरे तू मारलं का नाही? तो म्हणला, अहो मी सगळीकडे जात होतो आणि मी बघत होतो ना, माझा आतला आवाज होता.
<laughs>
हा जो स्व आहे ना, तो जागा ठेवला पाहिजे कायम. आपल्याला नेहमी लोक काय म्हणतील, लोकांनी पाहिलं तर, त्यांनी काहीतरी म्हटलं तर, त्यांनी छान म्हणलं तर मी छान आहे, मला मी छान नाही दिसत तर कसं काय व्हायचं? तर हा जो आहे, किंवा तो कबूतरही होतं तेही मला बघत होतं, म्हणजे हे त्यांनी सांगितलं आणि मग राजाने त्याला राज्य दिलं. हा तो स्व आहे, तो खूप महत्वाचा आहे असं मला वाटतं.
सो.